स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे जय पालकर एज्युकेशनल. ओके, आता भाग एक अपलोड झाला, लाकूडतोड व्यवसायापर्यंत पाहिलं आहे. ओके, थोडं रिवाईज करूया की बघा, प्राथमिक व्यवसाय पूर्णतः निसर्गावर अवलंबून असतात, म्हणूनच त्यांना प्राथमिक व्यवसाय म्हणतात. त्यात अन्नाची मूळ गरज भागवण्यासाठी ते केले जातात. तंत्रज्ञानाचा वापर यात कमी असतो किंवा अभावानेच आढळतो. ओके, नंतर नंतरची गोष्ट म्हणजे आपण पाहिलं होतं शिकार. आता बघा, शिकार हा एक प्राथमिक व्यवसाय आहे, अतिप्राचीन व्यवसाय आहे. आपल्या अन्नाची गरज भागवण्यासाठी मानव शिकार करत होता, पण त्या कालांतराने त्यावर बंदी घालण्यात आली. कारण का? कारण त्यामुळे काय झालं आहे, प्राण्यांच्या अनेक प्रजाती नामशेष झाल्या आहेत व काही नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे शिकारीवर बंदी घालण्यात आलेली आपल्याला दिसून येते. ओके, त्यानंतर शिकार झाल्यानंतर आपण पाहिलं होतं फळे कंदमुळं गोळा करणे. ते कच्चा माल असतो, त्या प्रक्रिया करतात आणि मग त्यापासून विविध प्रकारची उत्पादने बनवली जातात. ओके, अन्नाची मूळ गरज भागवण्याची जी अन्नाची मूळ गरज भागवणे भागवली जाते या व्यवसायातून, फळे कंदमुळे गोळा करण्यामधून. नंतरचा व्यवसाय आपण पाहिला होता लाकूडतोड. कॅनडामध्ये लाकूडतोडीचा विकास झाला आहे, कारण सूचीपर्णी वनाने भाग तो व्यापलेला आहे. तसेच उष्णकटिबंधीय प्रदेशात लाकूड टणक असल्यामुळे तेथे लाकूड तोड व्यवसाय व्यापारी तत्वावर विकास झालेला नाही. ओके, आता आपण पाहूया मासेमारी. मासेमारी हा सुद्धा एक प्राथमिक व्यवसाय आहे. वाढत्या लोकसंख्येची अन्नाची गरज भागवण्यासाठी तो केला जातो. जलभागात तो केला जातो. मासेमारी हा व्यवसाय अक्षवृत्तीय वितरणाचा त्यावर परिणाम होतो आणि मासेमारी व प्राकृतिक घटक यांचा निकटचा संबंध आहे. म्हणजे मासेमारीवर काही प्राकृतिक घटक परिणाम करतात, जसे की भूखंड मंच. ओके, प्लवंग. प्लवंग हे माशांचे खाद्य आहे आणि त्याच्या शोधात मासे मोठ्या प्रमाणात भूखंड मंचावर येतात आणि सूर्यप्रकाश भूखंड मंचावर तळभागापर्यंत पोचत असल्याने तिथे मोठ्या प्रमाणात प्लवंग माशांची पैदास होते किंवा प्लवंग जे आहे त्याच्या शोधात, या खाण्याच्या शोधात मासे भूखंड मंचावर येतात आणि त्यामुळे तिथे मासेमारी व्यवसायाचा विकास झालेला आहे. ओके, नंतर आहे जंगलांची उपलब्धता. जर समजा किनारपट्टीपासून जंगल किंवा वनप्रदेश जवळ असेल तर तिथे काय केले जाते? जहाज बांधणी व्यवसाय केला जातो आणि तो मासे मासे मासेमारीवर परिणाम करतो. नंतर हवामान. बघा, उच्च अक्षवृत्तीय प्रदेशात काय आहे? मासेमारी व्यवसायाला हवामान कसे आहे? अनुकूल पाहिजे आहे. सम म्हणजे थंड हवामान पाहिजे आहे. ओके, त्यामुळे तो थंड हवामान असलेल्या प्रदेशात तो सहज साठवता येतो. ओके, मी ज्या नोट्स काढल्या आहेत त्या नोट्समध्ये ते घटक डीपमध्ये दिलेले आहेत. ओके, नंतर आहे प्राकृतिक घटक थंड उष्ण व थंड सागरी प्रवाहांचा संगम भूखंड मंचावर होत असतो, त्यामुळे मासे तिथे येतात आणि हे मासेमारीस पूरक क्षेत्र काय म्हणून नावारूपास येतात. नंतर आहे इतर घटक, मग त्यात मानवी घटक. ओके, प्रस्तावनेमध्ये तुम्ही हेच लिहायचं की मासेमारी मासेमारी हा एक प्राथमिक आर्थिक व्यवसाय, तो पूर्णतः निसर्गावर अवलंबून असतो. तसेच वाढत्या लोकसंख्येची अन्नाची मूळ गरज भागवण्याची जी क्षमता आहे ती या व्यवसायातून पूर्ण केली जाते. ओके, मासेमारी व मानवी घटक किंवा मासेमारीवर परिणाम, प्राकृतिक घटक व मानवी घटक परिणाम करतात. तर मानवी घटक पुढीलप्रमाणे, मग त्यामध्ये आहे तंत्रज्ञान. आता बघा, तंत्रज्ञानामुळे काय होतं, तंत्रज्ञानाचा विकास या आजच्या काळात झालेला आहे. ओके, मग त्यामुळे काय होतं की मा कोणत्या प्रजातीचे मा मासे कुठे आढळतात, कुठे आढळतात, कोणत्या प्रजातीचे मासे कुठे आढळतात ते सहज शक्य होतं शोधणं तंत्रज्ञानामुळे. ओके. भांडवल. भांडवल हा खूप मोठा फॅ काय म्हणतात ते घटक आहे, महत्त्वाचा घटक आहे किंवा मोठा घटक आहे. बघा, विकसित देशात भांडवल जास्त दिले जाते अशा व्यवसायांना आणि अविकसित किंवा विकसनशील देशात कमी दिले जाते. ओके. बाजारपेठ. आता मासे हा नाशवंत पदार्थ असल्यामुळे त्याची लवकर वाहतूक करणे गरजेचे आहे आणि त्याची लवकर वाहतूक करून दिल्यामुळे तो काय होतो, त्याला आर्थिक मूल्य चांगले मिळते. ओके. त्यामुळे बाजारपेठ हा सुद्धा एक महत्त्वाचा घटक आहे. वाहतूकसुद्धा हा एक महत्त्वाचा घटक आहे. नंतर आहे शीतगृह. शीतगृह का? कारण मासे हा नाशवंत पदार्थ आहे, त्यामुळे तो साठवणे श गरजेचे आहे. ओके. तर बघा, मासे हा पदार्थ आहे, त्यामुळे काय आहे, तो लवकर साठवणे गरजेचे आहे, त्याची साठवणूक करणे गरजेचे आहे, त्यामुळे तिथे शीतगृह उपयोगी पडते. ओके. नंतर आहे पशुपालन. पशुपालन सुद्धा प्राथमिक व्यवसाय आहे. ओके. इथे बघा, पशुपालनावर फारसा प्रश्न विचारलेला नाही आतापर्यंत बोर्डाला. ओके. नंतर आहे खाणकाम. बघा, छोटा नागपूरच्या पठारामध्ये खाणकाम व्यवसाय विकसित झाला आहे. खाणकाम हा व्यवसाय जगात सर्वत्र केला जातो. तो औद्योगिक विकासासाठी आवश्यक आहे. तो जल व भूमी या दोन्ही भागात केला जातो आणि तो औद्योगिक विकासासाठी आवश्यक आहे. तसेच त्यावर अक्षवृत्तीय वितरणाचा प्रभाव पडत नाही. पुढे बघा, आता येथे दिलं आहे की खाणकाम व्यवसाय हा पूर्णतः खनिजाच्या उपलब्धतेवर अवलंबून असतो. म्हणजे आता छोटा नागपूरचे पठार, त्यावर खाणकाम व्यवसाय विकसित झाला आहे. का झाला आहे? कारण ते खाणकाम व्यवसाय हा खनिजांच्या उपलब्धतेवर अवलंबून असतो. ते छोटा नागपूरच्या पठारावर तांबे, बॉक्साईट यांसारखे काही खनिजे आहेत आणि ते छोटा नागपूर पठार हे खनिजांचे भांडार आहे. त्यामुळे तेथे खाणकाम व्यवसाय मोठ्या प्रमाणात विकसित झाला आहे. तसेच कुशल अकुशल मजूर त्यांचे कामगार वर्ग तिथे उपलब्ध आहे. ओके. नंतर आहे शेती. ओके. शेती हा सुद्धा एक काय आहे, प्राथमिक व्यवसाय आहे. तो पूर्णतः निसर्गावर अवलंबून आहे, परंतु आता हल्लीच्या काळात तिथे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तयार केला जातो. आता एक प्रश्न आहे की प्राथमिक आर्थिक व्यवसायांची वैशिष्ट्ये विस्ताराने लिहा. ओके. आता ती वैशिष्ट्ये कोणती आहेत की पूर्णतः निसर्गावर अवलंबून आहेत, अन्नाची मूळ गरज भागते. ओके. तसेच तंत्रज्ञानाचा वापर पारंपरिक पद्धतीने केला जातो, म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर केला जात नाही, पण पारंपरिक पद्धतीने ते शेती केली जाते. प्राथमिक आर्थिक व्यवसाय हे पारंपरिक पद्धतीने केले जातात. तंत्रज्ञानाचा वापर आता केला जातो, हल्ली हल्ली केला जातो आणि मानव आपल्या अन्नाची मूळ गरज भागवण्यासाठी व्यवसाय करत असतो. ओके, आता त्या त्या भागात ते व्यवसाय विकसित झालेले असतात. औद्योगिक विकास घडून येतो, अन्नाची गरज भागते. ओके, हे प्राथमिक आर्थिक व्यवसायांची वैशिष्ट्ये आहेत. मी ज्या नोट्स काढल्या आहेत त्या नोट्स मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. ओके, आपण हे प्रकरण, चौथे प्रकरण पुन्हा एकदा पाहणार आहोत. मी माझ्या नोट्स आहेत त्या तुम्हाला मी देणार आहे. मी माझ्या नोट्सद्वारे तुम्हाला मी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे हे चौथं प्रकरण पुन्हा एकदा, कारण का त्यामध्ये विविध डायग्रॅम्स, फ्लो चार्ट्स, नकाशे असल्यामुळे तुम्हाला हे प्रकरण पाच मिनिटात समजेल. ओके, त्यामुळे पुन्हा एकदा यावर व्हिडिओ अपलोड होईल. ओके, माझ्या ज्या नोट्स आहेत त्या तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या नोट्सद्वारे मी तुम्हाला हे चौथं प्रकरण शिकवणार आहे, जेणेकरून तुम्हाला ते कायमस्वरूपी लक्षात राहील. त्या नोट्समध्ये डायग्रॅम्स, फ्लो चार्ट्स आहेत, नकाशे आहेत, म्हणजेच महत्त्वाचे मॅप्स आहेत. ओके, आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक, शेअर, कमेंट करा.